अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गजानन विजय ग्रंथ अध्याय पहिला प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रतापज्योती, जय जयाजी हे गणपती गौरीपुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करिता आले जन, मोठमोठाले विद्वान साधुसंत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती. कापुसाचा पाड किती, अग्निपुढे दयाधन. म्हणून आदरे वंदना करीत असे मी तुझ्या चरणा. सुरस करवी पद्यरचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती, नाही काव्य व्युत्पत्ती, परी तू वास केल्या चित्ती, कार्य माझे होईल हे. आता आदिमाया सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती ब्रह्मकुमारी शारदा. त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगडाही चढे गिरी, मुका सभे माझारी देई व्याख्यान अस्खलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा न आणि भला, साह्य दासगणूला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराणपुरुषा पांडुरंगा पंढरीशा, सच्चिदानंद रमेशा पाहि माम दीनबंधो. तू सर्वसाक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, कर्ता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जग जन आणि जनार्दन, तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण तूच की रे मायबापा. ऐसा तुझा अगाध महिमा, जो न कळे निगमागमा, तेणे काय पुरुषोत्तमा या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली, तेव्हा माकडा शक्ती आली, गोप तेही बनले बली यमुनेतीरी गोकुळात. तुझी कृपा व्हाया जाण, नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्या तू त्या ते साह्य करीशी. ऐसा संतांनी डोंगारा, तुझा पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा, आता विन्मुख लावू नको. हे संतचरित्र रचावया, साह्य करी पंढरीराया, माझ्या चित्ती बसोनिया, ग्रंथ कळसा नेई हा. हे भवभवांतक भवानीवरा, हे निळकंठा गंगाधरा, ओंकाररूपा त्र्यंबकेश्वरा, वरदपाणी ठेवा शिरी. तुझे साह्य असल्यावर, काळाचाही नाही दर, लोखंडासी भांगार परीस करून ठेवीतसे. तुझी कृपा हाच परीस, लोखंड मी गणूदास, साह्य करी लेकरास परते मजला. तुला अशक्य काही नाही, अवघेच आहे तुझ्या ठायी, लेकरासाठी धाव घेई, ग्रंथ सुगम वदवावया. माझ्या कुळीची कुलदेवता, कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्यापदी ठेवितो माथा, मंगल व्हाया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे अंबे मृडानी, ठेवी तुझा वरदपाणी दासगणूच्या शिरावर.
आता वंदन दत्तात्रया पाव वेगी मसी सदया. गजानन चरित्र गाया प्रसादासह स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीश्वर वशिष्ठ गौतम पराशर. ज्ञाननभे जो दिनकर त्या शंकराचार्य नमन असो. आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वथा. दासगणूच्या धरून हाता ग्रंथ करवा लेखन. गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर श्री तुकाराम देहूकर. हे भवाब्धीचे तारू थोर त्या श्रीरामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था वामनशास्त्री पुण्यवंता. दासगणूसी अभय आता तुमचे असो द्या हो संत. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे. दासगणू मी तुमचे तान्हे कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माया असते तीच बोलाया शिकविते. तुमचे माझे असे नाते मायलेकरापरी हो. लेखणी काढी अक्षर परी तो तिच्यात नाही जोर. ती निमित्त कारण साचार लेखनरूपी कार्याला. दासगणू लेखणी येथ तुम्ही धारण करा ती अवघे संत. ग्रंथरचना रसभरीत हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान संतकथेचे करा श्रवण. करोनिया एकाग्र मन निजकल्याण व्हावया. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर. वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. संत हेच संततीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची. संत भव्य कल्याणाची पेठा आहे विबुध हो. त्या संतचरित्रास श्रवण करा सावकाश. आजवरी ना कवणास संतांनिया दगा दिला. ईश्वरी तत्त्वाचे वाटाडे संत हेची रोकडे. हे अमोघ ज्ञानाचे ते गाडे भरली असती प्रत्यक्ष. संतचरणी ज्याचा हेत त्याचा ऋषी रुक्मिणीकांत. आता मलरहित करा चित्त गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी संत झाले बहुता परी. हे न पर्वणी आले खरी अवांतर देशाकारणे. जंबुद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून. त्या सुखाची ही वाण येथ न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमीस संतचरण. अनादिकालापासोन लागत आले आहेत की. नारद ध्रुव कयाधू कुमर उद्धव सुदामा सुभद्रावर. महाबली अंजनीकुमर अजातशत्रू धर्मराजा. शंकराचार्य जगद्गुरू हे पदंताचे कल्पतरू. जे अध्यात्मविद्येचे मेरू याच देशी झाले हो. मध्व वल्लभ रामानुज याचा ऋषी अधोक्षज. ज्याने धर्माची राखिली लाज निज सामर्थ्य दावूनिया. नरसी मेहता तुलसीदास कबीर कमाल सूरदास. गौरांग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोठवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही. जिच्यासाठी शेषशायी प्राशिता झाला विषाते. गोरख मच्छिंद्र जालंधर जे का योग योगेश्वर. ज्याचा नवनाथ भक्तिसागर ग्रंथ असे लीलेचा. ज्यांनी नुसतीच भरी भक्ती करून साधिला श्रीपती. जे नामा नरहरी सन्मती जनी कान्हो संत सखू. चोखा सावता कुर्मुदास दामाजीपंत पुण्यपुरुष. ज्यांच्या कारणे वेदरास गेला महार होऊन हरी. मुकुंदराज जनार्दन बोधला निंपट निरंजन. ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतींनी. म्हणून त्यांची नावे येथ मी न साकल्ये आता देत. नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्तिविजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संता मी गायिले. ग्रंथ असती तीन केले ते पाहा पाहिजे कळेल की. त्या संतांच्या तोंडीचा संत श्री गजानन साचा. या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकांतर. मी जे मागे गायिली संत चरित्रे असती भली. ती सारांशरूपे सांगितली त्रय ग्रंथातून विबुधहो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो एका चांग. मम सुदैव आला योग हे चरित्र रचण्याचा. तो प्रथमताच मी पाहिला अकोटा सान्निध्य संत भला. तोच मागे राहिला त्याचे एका कारण. माळा आधी ओवीती मग मेरुमणी जुळीती. तीच आजी झाली स्थिती ह्या चरित्र रचण्याची. शेगाव नामे वऱ्हाडात ग्राम आहे प्रख्यात. खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथ मोठा. ग्राम लहान साचार परी वैभव त्याचे महाथोर. ज्याचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्त्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले. जे सौरभे वेदिते झाले या अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खाणीचा हिरा गजानन होय साचा. प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वणितो मी. हे आता अवधरा गजानन चरणी प्रेम धरा. येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघ थोर तुम्ही श्रोते अवघे मोर. चरित्ररूपी वर्षता नीर नाचाल वाटे निःसंशय. शेगावचे पौरवासी परमभाग्याचे निश्चयेसी. म्हणून लाधले तयासी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संतचरण. संत श्रेष्ठ देवाहून येविषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी. पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकीच्या वारीला. माझ्या मनी हेत होता गावे गजानन चरित्रा. परी त्याची तत्त्वता सांगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्रांची योजना या समर्थे. खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणा लागून. महापुरुष गजानन आधुनिक संत चूडामणी. या महापुरुषाचा ठावठिकाण कोणता वा पत्ता त्याच्या जातीचा इतिहासदृष्ट्या न लागे की. जेवी ब्रह्माचा ठावठिकाण न कळे कोणा लागून. ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण. तेज त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की. तेथ त्या हिऱ्याची खाण आहे कोणाची हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्याभितरी गजानन आले शेगाव नगरी. शके 1800 भितरी माघ वैद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्रीसमर्थांचे जे का स्थान.
त्या सज्जन गडाहून या देशी आले हे. परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा. परी काही तरी असावा अर्थ त्याच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले नाना यातनी गांजले. त्याच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार गजाननरूपे अवतार. धरून आले महीवर पुन्हा समर्थ सिद्धयोगी. कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी. ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. गोरख जन्मला उकिरड्यात कानिफा गजकर्णात. चांगदेव नारायण डोहात योनीवाचून प्रगटले. ऐसेची येथे काहीतरी झाली असावी निर्धारी. गजाननासी अंगे सारी होती योगाची अवगत. हे त्याच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून. योगाचे अगाध महिमान त्याची सरी न ये कोणा. शेगाव माध्यमासी वद्य सप्तमी ज्या दिवशी. हा उदय पावला ज्ञानराशी पदन ताते तारावया. त्या वेळेची तुम्हा कथा सांगतो मी एक आता. एक भाविक गृहस्थ होता नाम ज्याचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जाण. शाखा ज्याच्या माध्याधीन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची. त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकल्या होत्या साचार. घराचिया समोर त्या देवीदास विप्राच्या. तो गजानन समर्थ सिद्धयोगी बसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची. कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे. पात्र पाणी प्यावयाचे एक होता भोपळा. कच्ची चिलीम हातात जी होती तयाची सुकृत. कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत तपोबल अंगी झळकत. प्राचीच्या बालरविवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर भाव मावळला आपपार. आवड निवड साचार राहिले न जवळी जयाच्या. ती समर्थांची स्वारी बसोनिया रस्त्यावरी. शोधन पत्रावळीचे करी केवळ निज लीलेने. शीत पडल्या दृष्टीप्रत ती मुखी उचलूनी घालीत. हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळवावया. का की गरजून सांगे श्रुती अन्न हेच ब्रह्मनिगुती. अन्नं ब्रह्मेति ऐसी उक्ती उपनिषदाठायी असे. त्याची पटवावया खूण शीते वेचती दयाधन. त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल अगरवाल होता रस्त्याने चालला. त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेह्यासह. दामोदरपंत कुलकर्णी त्याच्या स्नेह्याचे नाव जाणी. दोघे तो प्रकार पाहुनी आश्चर्यचकित जाहले. आणि एकमेकांप्रत बोलू लागले ऐसे सत्य. की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसतसे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता. देवदासही यात देता का की तोही सज्जन.
द्वारी आलेला याचक, लावीन सुज्ञ परत देख. काही न चाले तर्क, कृतीवरुनी ह्याच्या ह्या. बंकटलाले म्हणे पंतांसी, ऐसेच उभे रस्त्यासी. आपण राहू यत्कृतीसी, यजमावया कारणे. खरे साधू पिशापरी, जगी वागती वरच्यावरी. ऐसी व्यासाची वैखरी, बोलती आहे भागवतात. कृतेने हा दिसे वेडा, परी वाटे ज्ञान गाढा. वा विमल ज्ञानाचा हुंडा, असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर, करू लागले साचार. रत्न असता समोर, पारखी तोच जाणे. त्या पंथे हजारो लोक गेले, परी न कोणी पाहिले. या दोघावाचून भले, याचा विचार करहो. हिरे गारा एकाठायी, मिसळल्या असती जगाठायी. पारखी तो निवडून घेई, गार टाकून हिऱ्या ते. प्रथमता तो पुढे झाला, बंकटलाल आगरवाला. गजाननासी विचारण्याला, विनयाने येणे रीती. ह्या पत्रावळीचे शोधना, का हो करिता कळेना. सुशा असेल आपणा, तरी तरतूद करू अन्नाची. तेणे ऐसे विचारिले, परी न उत्तर मिळाले. नुसते वरी पाहिले, अभय त्यांच्या मुखाकडे. तो सतेज कांतिमनोहर, दंड गर्दन पीठदार. भव्य छाती दृष्टी स्थिर, भृकुटीठायी झाली असे. निजानंदी रंगलेला, ऐसा योगी पाहिला. मौनेच नमस्कार केला, चित्ती संतोष पावोनिया. देवीदासबुवांसी सांगू लागले प्रेमेसी. तुम्ही पात्र वाढून वेगेसी, आणा एक बाहेर. देवीदासे तैसे केले, पक्वान्नांनी भरलेले. पात्र आणून ठेविले, द्वारासमोर स्वामीपुढे. ठेवलेल्या पत्रावरी, भोजना बैसले समर्थ स्वारी. चवी न कशाची अंतरी, अणुमात्र उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला, जो पिऊन तृप्त झाला. तो का मागतो गुळविण्याला, मिटक्या मारीत बैसले. जो सार्वभौम नृपवर, झाला असे साचार. अशा नरासी जहागीर, मिळाल्यासी प्रेम नुपजे. अवघी पक्वान्ने एक केली, आवड निवड नाही उरली. जठराग्नी तृप्त केली, दोन प्रहराच्या समयाला. बंकटलाल ते पाहून, पंतांसी करी भाषण. हा वेड्या म्हणालो आपण, ती निःसंशय झाली चूक. सुभद्रेसाठी द्वारकेला, अर्जुन ऐसाच वेडा झाला. व्यवहाराचा विसर पडला, करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञानजेठी, मुक्तिरूप सुभद्रेसाठी. वेडा झाला कसवटी, याची आता घेणे नको. धन्य आपुले शेगाव, दृष्टी पाहिला योगीराव. निरीच्या हा जहागीर गाव, दिला हरीने जयाला. सूर्य माध्यान्ही आला, भाग भूमीचा तप्त झाला. पाखरेही आश्रयाला, जाऊन बैसली वृक्षावरी. ऐशा भर उन्हात, हा बैसला आनंदात. हा ब्रह्मची होय साक्षात, भय ना कशाचे उरले या. हा जेवढा यथेच्छपणी, तुंब्यामध्ये नाही पाणी. ते पंता या लागुनी, आपण देऊ आणून.
दिसू लागले दामोदर तुंब्यामध्ये नाही नीर. मर्जी असल्या हा चाकर पाणी द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकिले समर्थांनी हास्य केले. अभय तांसी पाहून वदले ते ऐका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी. एक ब्रह्म जगतातरी ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला यत्किंचित. परी जग व्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहांनी म्हणून त्या पाहिजे पाणी. हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणिला. म्हणून तुमच्या चातुर्यासी गरज असल्या तुम्हासाची. तरतूद करा पाण्याची म्हणजे अवघे संपेल. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्त्वता. बंकटलाल म्हणे पंता आपुले आहे भाग्य धन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार. तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका. कुपाचिया शेजारी हाड होता निर्धारी. जेणे जनावरे सारी पीत होती पाण्याला. तेथे जाऊन पाणी प्याले तृप्ततेचे ढेकर दिले. तो इतुक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. पाहा ते गढूळ पाणी समर्था न लावा वदनी. ते जनावरा लागुनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणिले नीर गोड निर्मळ थंडगार. वासीत केले साचार वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्त्वता. व्यवहारिक अवघ्या कथा ह्या न सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार. तेथे गढूळ निर्मळ वासीत नीर हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे निर्मळ गढूळ तोच आहे. सुवास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निःसंशय. ती ना राही वेगळा त्यापासून ना निराळा. ईश्वराची अगाध लीला ती न कळे या नरजन्मी. ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन. याचेच करा सदा मनन कशापासून जग झाले. ऐसी ऐकता समर्थवाणी दोघे गेले गहिवरुनी. अनन्यभावे समर्थचरणी लोळावया तयार झाले. तो त्याचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत. वायूच्या त्या गतीप्रत अर्थडा जगी कोण करी. या पुढील कथा पाही निवेदन होईल द्वितीयाध्यायी. अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावया. हा गजानन विजय ग्रंथ आल्हादावो भविकाप्रत. हेच विनवणी हात जोडून ईश्वरासी दासगणू. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथ प्रथमोऽध्याय समाप्त.